बघू शकता मित्रांनो, दोन्ही बैलाच्या मधामध्ये कठाळ्या बसलेला आहे. दोन्ही कोण आपली बैलजोडी आहे, मधामध्ये कठाळ्या बसलाय. आश्चर्यचकित आहे. <laughs> बैलांचा मित्र झाला वाटते. असं शांत येऊन बसला तर काय विषय नाही, पण हे करायला नाही पाहिजे त्यांनी, बैलाला वगैरे मारायला नाही पाहिजे. असं येऊन बसू द्या, काही विषय नाही त्यांना. आपलं तूर खाल्ली खाऊ द्या, हरभरा खाऊ द्या, काही विषय नाही. कठाळा पण खूप मोठा आहे, मोठ्या साईजचा कठाळा आहे.